हे बाबू जलेला, हो हो, तूच इकडे बघ माझ्याकडं, तुलाच विचारतो. बे, तुझ्या बापाची माझ्या बाबाची पिढी चालली, पण स्वतःच्या पोराच्या पिढीचा तरी विचार कर. ग्रामपंचायत पातळीवर तुझ्या गावची स्थिती काय, तुझ्या गावचा विकास काय, याचा कधी विचार केलास? भाऊ, ग्रुपवर good morning, good night, happy birthday भाऊ हे मेसेज टाकून का बदल करणार आहेस तू आपल्या गावात? हे महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन गाव पातळीवर जवळपास अकराशे चाळीस योजना राबवते आणि पंधरा वित्त आयोग एक एप्रिल दोन हजार वीस पासून सुरू झाला. तुझ्या गावच्या प्रत्येक एका व्यक्तीच्या मागे शासन नऊशे सत्तावन्न रुपये पाठवते आणि चौदा वित्त आयोगामध्ये चारशे अठ्ठ्याऐंशी रुपये पाठवत होता. म्हणजे पैसा वाढला, बरोबर आहे. आता मी आपल्या चिचाळ गावाचा जेव्हा आढावा घेतलो आणि ही माहिती काढलो, तेव्हा माझ्या गावाला दोन हजार पंचवीस आणि सव्वीस मध्ये आमच्या ग्रामपंचायतला अठ्ठावीस लाख त्र्याहत्तर हजार तीनशे तीस रुपये आले आणि जवळपास एकोणनव्वद योजना ते राबवत होते, असा मी माहिती काढलो, त्या ठिकाणी नमूद आहे. मग तू कधीतरी ग्रामसभेमध्ये गेलास का? चिचाळमध्ये जे हा व्हिडिओ माझा बघत आहेत त्यांना हा आकडा माहीत आहे का? नाही ना? त्याचा कधी विचार केला का आपण? ग्रामसभेमध्ये हा विचार त्यांना विचारला का आपण? का बरं, तुमचा हक्क नाही का? तुम्ही त्यांना, ते तुमच्या भरोश्यावर त्या ठिकाणी बसले आहेत, आपण मतदान केलं म्हणून त्या ठिकाणी ते बसले आहेत, तुम्हाला विचारण्याचा अधिकार आहे का? एवढ्या रुपयाचा झाला का? तुम्ही को हा पैसा कुठल्या योजनेमध्ये खर्च केला? आणि दुसरी गोष्ट, आरोग्यावर दर वर्षाला मिळालेल्या निधीतून तीस टक्के निधी हा खर्च करावा लागतो, त्यांनी कुठं केला? कधीतरी भाऊ ग्रामसभेमध्ये जात जा, विचार. कधीतरी विशेष ग्रामसभा तरी लावल्या का रे भाऊ? बदला लागेल आपल्याला. आपल्या बापाचा काळ गेला, जाऊ द्या, पण आपल्या येणाऱ्या पोराचा तरी काळ सुरक्षित करा. आणि याच्यावरची पूर्ण व्हिडिओ मी ह्या दोन तीन दिवसामध्ये बनवणार आहे. मी त्याच्यावर माझा रिसर्च चालू आहे. हे व्हिडिओ जास्तीत जास्त प्रत्येकच गावाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर हे टाका. मी तुम्हाला भावांनो कळकळीची विनंती आहे, येणारी पिढी जर आपल्याला चांगली करायचं असेल तर आपल्या गावापासून सुरुवात करावी लागेल. गाव पातळीवर काय सुरू आहे, देशाचं जाऊ द्या, पण आपल्या गाव पातळीवर काय सुरू आहे याची आपल्याला चौकशी करणे अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यासाठी मी तुम्हाला मदत करणार, पण तुमचा सपोर्ट लागेल. माहिती आवडली असेल तर नक्कीच हे व्हिडिओ सगळ्यांपर्यंत ज्या- ज्यांना आवश्यक आहे वाटते की त्यांनीच हे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय शिवराय.